राज्य लुटल्याशिवाय हे लोक राहणार नाहीत अध्यक्ष महोदय, याचाही कुठेतरी आपण विचार करावा. त्या कंपनीला दिल्यापेक्षा राज्य शासनाने जर या मशिनी खरेदी केल्या तर निश्चित स्वरूपाने खूप मोठा भार या ठिकाणी वाचू शकेल. अध्यक्ष महोदय, आरोग्य विभागावर मी माझे विचार मांडण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय माझा मतदारसंघ हा महाराष्ट्र आणि तेलंगणाच्या सीमेवर वसलेला राज्यातला शेवटचा टोक जर कुठला असेल अध्यक्ष महोदय तो देगलूर आणि बिलोली विधानसभा मतदारसंघ आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये देगलूर येथे उपजिल्हा रुग्णालय अध्यक्ष महोदय, नांदेड जिल्ह्यातलं सर्वात मोठं शहर जर कुठलं असेल ब वर्ग नगरपालिका असलेलं शहर अध्यक्ष महोदय, मी त्या त्या नांदेड देगलूरच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये खाट नवीन त्याची सरणी वाढ वाढ करावी, दोनशे खाटाचं रुग्णालयाची परवानगी त्या ठिकाणी मी आपल्याला मागू लागलो अध्यक्ष महोदय. मी आपल्याला नम्रपणाने विनंती करतो की त्या देगलूरच्या जी मागणी माझी आहे सरणी वाढ करण्याची, दोनशे खाटाचं रुग्णालय करण्याच्या संदर्भामध्ये माननीय मंत्री महोदय दीपकजी सावंत साहेबाला विनंती करतो, नम्रपणाने विनंती करतो की देगलूर शहराच्या तेलंगणाच्या आणि कर्नाटकच्या सीमेवर वसलेलं हे शहर आहे अध्यक्ष महोदय, त्याची लोकसंख्या जर आपण बघितली आणि कर्नाटकमधले लोक आपल्याकडे येतात, तेलंगणाचे लोक आमच्या देगलूर उपजिल्हा रुग्णालयाला येतात अध्यक्ष महोदय, त्यांना सोय करत असताना आमचा दवाखाना उपजिल्हा रुग्णालय अपुरं पडते अध्यक्ष महोदय, आणि प्रत्येक पेशंटला जर आम्ही नांदेडला रेफर करायला गेलो हे शक्य होणार नाही अध्यक्ष महोदय. गोर गरीब सर्वसामान्य कुटुंबाला आरोग्याची सोय देण्याचं पहिलं कर्तव्य जर कोणाचं असेल अध्यक्ष महोदय ते शासनाचं पहिलं कर्तव्य आहे. म्हणून मी आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना विनंती करणार आहे की देगलूर उपजिल्हा रुग्णालयाच्या संदर्भामध्ये दोनशे खाटाच्या रुग्णालयाचा जो काही प्रस्ताव आमचा आपल्याकडे आलेला आहे त्या प्रस्तावाला आपण मंजुरी द्यावी अशी आपल्याला विनंती करतो अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर बिलोली तालुक्यामध्ये अध्यक्ष महोदय सर्वात मोठा तालुका जर कुठला होता पहिलं, त्या तालुक्याचे तीन तुकडे झाले अध्यक्ष महोदय. आता बिलोली तालुका खूप मोठा आहे अध्यक्ष महोदय, नगरपालिकेचं ठिकाण आहे अध्यक्ष महोदय, नॅशनल हायवेवरलं हे गाव आहे अध्यक्ष महोदय. आजपर्यंत सत्तर लोक त्या ठिकाणी ऍक्सिडेंटमध्ये मृत्युमुखी पडलेत अध्यक्ष महोदय. माझी मागणी या माध्यमामधून आहे, तिथं ग्रामीण रुग्णालय आहे, त्या ग्रामीण रुग्णालयात अध्यक्ष महोदय खूप महत्वाचा विषय आहे, ग्रामीण रुग्णालय त्या ठिकाणी आहे अध्यक्ष महोदय, त्या ग्रामीण रुग्णालयाचं सरणी वाढ करून बिलोली येथील ग्रामीण रुग्णालयात दर्जा वाढ करून त्या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय करावं अशी प्रस्ताव राज्य शासना शासनाकडे प्राप्त झालेला अध्यक्ष महोदय, त्यालाही सरणी वाढ करून बिलोली येथील ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा सरणी वाढ करून त्याला उपजिल्हा रुग्णालय रुग्णालय करावं अशी विनंती ह्या ठिकाणी करतो अध्यक्ष महोदय. तिसरा महत्वाचा प्रश्न अध्यक्ष महोदय, बिलोली हे शहर, कोंडलवाडी हे शहर न क वर्ग नगरपालिकेचं शहर अध्यक्ष महोदय. आज त्या गावची जर लोकसंख्या आपण बघितली अध्यक्ष महोदय, एकोणीस हजार लोकसंख्या त्या गावची आहे. चोवीस गावचा कोंडलवाडी आणि कोंडलवाडी परिसर परिसरातील चोवीस गावचा आरोग्याचं केंद्र त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. बिलोलीचं ग्रामीण रुग्णालय हे कोंडलवाडीला आपण त्याची सरणी वाढ करून कोंडलवाडीच्या प्राथमिक आरोग्याला त्याची सरणी वाढ करून त्या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय करावं अशी विनंती ह्या ठिकाणी मी करतो अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, सहकार विभागावर अध्यक्ष महोदय, सहकार विभागावर दोन दोन मिनिटं सूचना मांडतो अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, बापू सन्माननीय मंत्री बापू या ठिकाणी उपस्थित आहेत अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, कोंडलवाडी नांदेड जिल्ह्यातील कोंडलवाडी वीज सहकारी सोसायटीच्या माध्यमामधून आणि <clears throat> Godavari Manar सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमामधून उपसा जलसिंचन योजना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी राबवली होती अध्यक्ष महोदय. एकोणीसशे एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये ही योजना सहकारी योजना सुरू केली अध्यक्ष महोदय. पाचशे एकोणसत्तर सभासद शेतकरी सभासद आहेत अध्यक्ष महोदय. हे पाचशे एकोणसत्तर सभासद अत्यल्प भूधारक आहेत. एस टी आणि एस सी मागासवर्गीय समाजातले हे सर्व लोक आहेत अध्यक्ष महोदय. कोंडलवाडी, शेवाळा, चन्नापूर ही लिफ्ट इरिगेशन योजना आणि दुसरी पाटोदा माष्टी या दोन उपसा जलसिंचन योजनेच्या कामासाठी जिल्हा मध्य मध्यवर्ती सहकारी बँकेकडून अध्यक्ष महोदय दोन कोटी पाच लक्ष सत्ता सत्तावीस हजार रुपयाचं कर्ज घेतलेलं होतं अध्यक्ष. महाराष्ट्र राज्य अध्यक्ष महोदय दोन कोटी पाच लक्ष सत्तावीस हजार रुपयाचं कर्ज माफ करण्याच्या संदर्भामध्ये मी नागपूरच्या पहिल्या अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित केला होता अध्यक्ष महोदय. त्यावेळेचे सहकार मंत्री आदरणीय चंद्रकांत पाटील साहेबांनी माझ्या प्रश्नाला उत्तर देत असताना त्यांनी असं सांगितलं अध्यक्ष महोदय, व्याज हे नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं व्याज माफ करावं आणि राज्य शासन हे मुद्दल भरण्यासाठी तयार आहे बापू, असं स्पष्ट उत्तर आदरणीय चंद्रकांत पाटील साहेबांनी नागपूरच्या पहिल्या अधिवेशनामध्ये अध्यक्ष महोदय मला दिलं. आणि मी माननीय दादांना दादांना विनंती करतो अध्यक्ष महोदय, बापूंना विनंती करतो अध्यक्ष महोदय, माझा मतदारसंघ हा अध्यक्ष महोदय माझा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे. माझा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे अध्यक्ष महोदय. मी आपल्या माध्यमातून माननीय बापूंना विनंती करतो की हात जोडून विनंती करतो बापू आपल्याला.